महायुतीला अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis व्हावे यासाठी पुण्यातील सारसबाग मधील गणपतीला खरं तर महाआरती आणि प्रार्थना केली. दादा, काय नेमके आता तुमच्या भावना आहेत?
महाराष्ट्रामध्ये लोकांनी, नागरिकांनी, मतदारांनी अभूतपूर्व यश हे महायुतीच्या पारड्यात टाकलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने तर एकशे अठ्ठेचाळीस प्लस चार सहयोगी चार अशा एकशे बावन्न जागा लढवूनही एकशे बत्तीस ब्रँडेड कमळाचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आणि पाच सहयोगी अपक्ष असे म्हणून एकशे सदोतीस एकशे पंचेचाळीसला मुख्यमंत्री होतो. एकशे पंचेचाळीसला मुख्यमंत्री होतात, एकशे पंचेचाळीसला राज्य येतं. तर अशा स्थितीमध्ये अडीच वर्ष माननीय एकनाथजींना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांनी उत्तम काम केलं, या निवडणुकीचं नेतृत्वही त्यांनी केलं. त्यांच्या डोक्यातून ज्या नवनवीन कल्पना आल्या, ज्या योजनांमध्ये परिवर्तित झाल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणसारख्या, त्यामुळे यश मिळालं. असं असतानाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना स्वाभाविकपणे असं वाटतं की आमचे जर एकशे सदोतीस आहेत तर आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. मला असं वाटतं की माननीय एकनाथजींना मी खूप जवळून ओळखतो, तेही मन मोठं असणार असल्यामुळे ते त्याला मम म्हणतील, मम म्हणजे ओके म्हणतील. प्रयत्न तेही करतात. जसं वहिनी या याला भीमाशंकरला दर्शनाला आल्या होत्या, तसं प्रयत्न आम्हीही करायचे असतात. त्यामुळे आम्ही सारस गणपती सारसबाग गणपतीमध्ये आलो आहे. त्यामुळे प्रयत्न सगळ्यांनी करायचे, फायनली निकाल जो परमेश्वर देईल तो सगळ्यांनी मान्य करायचा. आणि त्यामुळे एकोणीसला ज्या प्रकाराने डोळ्यासमोरून गव्हर्नमेंट गेलं आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींना पाय उतार व्हावं लागलं, कार्यकर्त्यांचा मुखभंग झाला, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की बाबा देवेंद्रजींना आता व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये आमचे प्रयत्न तर खूप झाले म्हणून तेवढ्या जागा आल्या. प्रयत्नामध्ये सुद्धा परमेश्वराचा पाटा आहे, पण आम्ही प्रयत्न केले. आता प्रयत्न अंती परमेश्वर म्हणून परमेश्वराच्या चरणी आलो आहोत. आमची इच्छा आहे की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत. तुम्हाला तुला म्हणजे आईला जसं आपण अहो आई म्हणत नाही ना, अगं आईच म्हणतो ना, तसं देवालाही सुद्धा एकेरीच म्हणायचं असतं, प्रेम जास्त व्यक्त असतं. तर देवाला असं म्हणून आज आम्ही निघू की बा आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्रजी व्हावे तसं वाटतं. इथं परत सगळ्या जगाचं ज्ञान तुम्हाला आहे, तुम्ही ठरवा.
दादा, आज कधीपर्यंत होईल हे सगळं असं वाटतंय मुख्यमंत्र्याचं तिकडे सुटेल?
असं आहे की याचं उत्तर लवकरात लवकर असंच आहे, पण ते राजकीय आहे आणि राजकीय उत्तर देऊन खोटं होणं माझा स्वभाव नाही. पण मला असं वाटतं की आज अ, दिवसभरात खूप गोष्टी स्पष्ट होतील टाइम टेबल म्हणून. की आमदारांची बैठक किती, ग- कधी, गटनेता कधी, केंद्रातून प्रभारी कधी येणार, राज्यपालांकडे क्लेम करायचं तो कधी केला जाईल. मग क्लेम आणि शपथ याच्यामध्ये थोडं अंतर ठेवायला लागतं तयारीसाठी. त्यामुळे कधी असं अ, आज दिवसभरात खूप गोष्टी स्पष्ट व्हायला पाहिजे.
दादा, विरोधक ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत आणि त्या विरोधात ईव्हीएम वर.
आज सुप्रीम कोर्टाचा योगायोगाने लगेच निर्णय आला. त्यात सुप्रीम कोर्टाने आम्ही जे म्हणू ते सगळं म्हटलेलं आहे. अरे बाबा बाबा असं ठोकलं, अरे बाबा बाबा.
नक्कीच हे होते चंद्रकांत दादा. राज्याचे मुख्यमंत्री अ, Devendra Fadnavis व्हावे याकरता पुण्यातील सारसबाग गणपतीच्या इथं महाहवन आणि आरती जी आहे ती भाजप शहरच्या वतीने करण्यात आली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.